दिंडोरी तालुक्यातील करंजी इथं आज आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय अंतर्गत आदिवासी शासकीय आश्रमशाळा व निमशासकीय आश्रमशाळेचे विद्यार्थ्यांना प्रकल्प कार्यालय अंतर्गत कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल स्पर्धेचं उद्घाटन प्रकल्प अधिकारी चव्हाण यांनी केले. यावेळेस 1000च्या वर विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला.
आज प्रकल्पांतर्गत कार्यालय अंतर्गत आज जे शाळा आहेत, एकूण किती शाळांनी सहभाग नोंदवला आणि या ठिकाणी स्पर्धा चालू आहे, काय सांगाल?
तर या ठिकाणी प्रकल्प अंतर्गत, नाशिक प्रकल्प अंतर्गत जवळजवळ 21 शाळांनी सहभाग घेतलेला आहे आणि ह्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा अनुदानित आश्रमशाळा करंजी येथे होत आहेत. आज उद्घाटन झालं. उद्घाटनासाठी माननीय अर्पितजी चव्हाण साहेब, प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी उपस्थित होते. तसेच सर्व मुख्याध्यापक, शिवाय या करंजी शाळेचे विश्वस्त.
एकूण कोणत्या कोणत्या स्पर्धा इथं होणार आहेत? कबड्डी?
इथे कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल आणि हँडबॉल हे सांघिक खेळ होणार आहेत. तसेच वैयक्तिकमध्ये लांब उडी, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, 400, 800 आणि 1500 आणि 3000 मीटर धावणे या वैयक्तिक स्पर्धा होणार आहे.
APO Patil साहेब आहेत. सर, काय सांगाल?
तर आज या ठिकाणी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा या 3 दिवसासाठी या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये करंजी या ठिकाणी दिंडोरी तालुका आणि निफाड तालुक्यातील एकूण 7 अनुदानित, 7 शासकीय आश्रमशाळा आणि 14 अनुदानित आश्रमशाळा असा एकूण 1103 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि या 3 दिवस ज्या काही स्पर्धा होणार आहे त्याच्यामध्ये सांघिक स्पर्धा आणि वैयक्तिक स्पर्धा अशा दोन प्रकारात त्या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. सांघिक स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो, हँडबॉल, व्हॉलीबॉल, रिले 4x100, 4x400 relay. त्यानंतर वैयक्तिकमध्ये उंचउडी, लांब उडी, थाळीफेक, भालाफेक आणि धावणेमध्ये 100, 200 मीटर धावणे, 400 मीटर, 600 मीटर धावणे, 800 मीटर, 1500 आणि 3000 मीटर धावणे अशा वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. आणि या कार्यक्रमाप्रसंगी उद्घाटक म्हणून आपल्या प्रकल्प कार्यालयाचे माननीय प्रकल्प अधिकारी अर्पित चव्हाण या ठिकाणी उद्घाटक म्हणून उपस्थित होते. त्याचप्रमाणे या करंजी या संस्थेचे संस्थापक दत्तात्रय पाटील हे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. तर अशा प्रकारे या ठिकाणी या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांची निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जेवणं या ठिकाणी सेंट्रल किचन मुंडेगाव या ठिकाणी येणार आहेत आणि आज पहिल्या दिवशी फक्त मुलांच्या स्पर्धा घेतल्या जातील आणि दुसऱ्या दिवशी ज्या काही मुली आहेत 14, 17 आणि 19 गटातील या मुलींच्या त्या ठिकाणी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.